शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या ऊस पिकाला कमी जास्त सत्तर पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत आणि आपल्याला आता पहिला खताचा डोस कोणता करायचा हेच आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही की आपण या आपल्या ऊसाच्या पिकामध्ये आपण खताचा डोस बेसल डोस घेतलेला आहे युरियाचे दोन पोते, त्याचबरोबर एकोणीस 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 नत्रस्फुरद पालाश इक्वल असलेला आपण ते एकोणीस एकोणीस दोन पोते घेतलेत. त्याचबरोबर दहा सव्वीसचा आपण एक पोतं घेतलं आहे. त्याचबरोबर लिंबोळी पेंट आपण दोन पोते घेतलेले आहेत. बेन्सेल्फ म्हणजे सल्फर आपण दहा किलोच्या दोन बॅग घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण सी अमृत नावाची बॅग मायक्रोन्यूट्रन्सची बॅग घेतली, ज्यामध्ये seaweed extract, humic acid, amino acid असं कॉम्बिनेशन आहे, ती आपण पंचवीस किलो घेतलेलं आहे. त्याचबरोबर सिलिकॉनची आपण एक बॅग घेतलेली आहे आणि त्याचबरोबर वॉटर सोल्युबलमध्ये एकोणीस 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 आपण तीन किलो घेतलेलं आहे. यामुळे काय होईल मित्रांनो, आपल्या पिकाची भरघोस अशी वाढ होईल आणि त्याचबरोबर आपल्या एक समान वाढ झालेली आपल्या ऊस पिकामध्ये दिसेल आपल्याला. असं अशा पद्धतीने आपण हे सगळा बेसल डोस घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने मिक्स केलेला आहे. आता आपण ते एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने आपण आपल्या पिकामध्ये टाकून घेणार आहोत. अशा रीतीने आपण खोऱ्याच्या साह्याने साह्यतेने आपण मी एकदम मिक्स केलेला आहे. डबल एकदा आपण त्याला पलटी मारून घेऊन घेणार आहोत. त्याचबरोबर आपण आता आपल्या आळवणीचे जे रिझल्ट होते मित्रांनो, मागील आपण ज्या दोन आळवण्या केलेल्या आहेत त्यांचे आपण तुम्हाला रिझल्ट दाखवतो. अतिशय चांगल्या पद्धतीने फुटवे झालेले आहेत, एक समान वाढ झालेली आहे. त्याचबरोबर एक समान वाढ झालेली आहे मित्रांनो आणि तुम्ही बघू शकतात कमी जास्त दहा ते बारा ॲव्हरेज आपले फुटवे झालेले आहेत, एक समान वाढ आहे. झाडाचा रंग ऊसाचा रंग गदड ग गदड हिरवा झालेला आहे, नवे फुटवे चांगले निघत आहेत आणि त्याचबरोबर उंची आणि जाडी दोन्ही वाढलेली दिसते आपल्याला.
चांगला आहे.
पाने ताट आणि ताजी तवाने दिसत आहेत. हे सगळं एकाच गोष्टीमुळे झालेलं आहे. आपल्याला आपण ज्या आळवण्या ब केल्या होत्या मागच्या मागील व्हिडिओमध्ये त्या अतिशय आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. आळवणी केल्यामुळे आपल्याला माती सेल मिळते, त्याचबरोबर मुळ मुळांना हवा मिळते आणि खत जास्त लागून राहण्यास मदत मिळते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं झाड स्ट्रेस फ्री हो होतो, त्यामुळे आपण आळवण्या केलेल्या आहेत. आणि अशा पद्धती आणि अशा पद्धतीने आपण आपला बेसल डोस जो आहे पहिला सत्तर दिवसाला आपण पहिला बेसल डोस टाकत आहोत आणि चांगला अतिशय चांगला फुटवा वगैरे झालेला आहे मित्रांनो. आपल्याला ड्रिंच ड्रिंचिंगचा आळवणीचा आपल्याला खूप असा चांगला रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला जर हा असा प्रॅक्टिकल रिझल्ट पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऊस पिकातील पुढील टप्प्यात कोणतं खत व्यवस्थापन, कोणती आळवणी, कोणती फवारणी करायची आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.